चला, दोन आंबे पडले. तीन, चार, पाच.
ते आंबे भेटले. चल, कुठं आहे?
हा बघ. तू घातला नाही बघ असा.
हे जे उसकलेलं ना इकडे, ते उसकलेलं हे रानकोंबड्याने उसक. कुठं आतमध्ये येतं ही?
हे बघ. हे बघ वर. हा.
लाल लाल. अगं, त्याची सायकल आणली असती तर इकडून आपण बसून गेलो असतो. आंब्याचा बुंदा बघ केवढा आहे तो.
हा?
आंब्याचा बुंदा. हे साप बघ, साप बघ कसला. काय रे खाल्ला ना त्यान?
काहीतरी मासे खाल्ला.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण उभा चढ आहे, तर समोर सोके आहे आणि तनू आहे आणि आमचे दोन कुत्रे आहेत. तर आम्ही जंगल भटकंतीला आलो आहे आणि जंगल भटकंतीमध्ये काय काय पाहायला मिळतं ते पाहूया. खास करून आम्ही आलो आहे जांभळं न्यायला. इकडे ज्या भागाला चाललो आहे त्या भागाला सावरमाल बोलतात आणि त्या सावरमालाकडे एक जांभळीचं झाड आहे. त्या जांभळीवरती जांभळं शक्यतो पिकली असतील असा अंदाज आहे, म्हणजे तनू बोलला आहे. तनूला सगळी माहिती असतेच. तर अशी असणार आहे जंगल भटकंतीची आजची व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काय काय पाहायला मिळतं ते सुद्धा बघा. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आमच्यासोबत जंगल भटकंतीला. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चला, दोन आंबे पडले. तीन, चार, पाच. हे बघा, एवढे पडले. तो बघ, वर पडला तन्मयदा, तो बघ. तो बघ, समोर, समोर बघ. तो बघ समोर. इथला भारी आहे ना? एक आधीच आहे. हा बघ, हा बघ एक.
हा बघा.
युट्यूबर रे तू बघ.
ते आंबे भेटले. चल, आता पाहिजे तुला खायला की? सगळ्या कसा आहे आंबा?
मस्त. गोड गोड एकदम भारी.
हा वरचा पाणी आटला काय?
कायच नाही.
यंदा हा पण शाप झालाय रे, हा पण शाप झाला एकदम. झाडं मस्त नाहीत पण. हा तोंडीचं पाणी बघ काय झालंय, तो ती पण झालीच असेल.
खरं चालली.
बापरे. हा ना गाल मा काढून पोरांना आंघोळी बिंगोळी करायला द्यायला पाहिजे. कुठं आहे?
हा बघ, तू घातला नाही बघ असा पकडाया भेटा ना अशी.
दिसतंय तिकडून.
बघ इथनं पण दिसतात.
हम्म.
बघा, पाव फिरले.
जवळ नको येऊ, थांब.
चार आहेत ना? पाच, चार आहेत.
काय रे?
हो, चार आहेत. कसा बघ असतो ना कोंबडीचं रवण सख्या रानात.
मी बघितले, दोनदा बघितले आणि हा तिसरा.
बघितलं? मी पहिल्यांदा बघितलं.
मी अर्ध्या नंतरच बघितलाय.
चला, काय साल्या टायगरचा उपयोग आहे, कोंबडी नाही पकडला शे.
तिथंच बसला टायगर काय तू.
काय हा गेला, हा आला. माझा कॉल जमला ना.
हे हे जे उसकलेलं ना इकडे, ते उसकलेलं हे रानकोंबड्याने उसकलेलं आहे इकडे. हे बघा. कुठं आहेत रे? कुठं आतमध्ये आहे इथं? ही काहीच नाही दिसत.
हे आलेच हो क्या?
नाही, हाय, आले.
हा.
पण बारीक बारीक आहे.
म्हणजे कवली आहेत अजून. जाडी असतात ना हिची पण?
गोड आहे मस्त.
गोड आहे. जाऊ दे. मग अजून बारीक आहेत, मग येतील कधी रे?
आणि पावसात पिकली.
पावसात काय नदीवरच्या पण पिकतील. एवढी मेहनत करून आलेलो वरती, पण जांभूळच अजून पिकली नाही. आहेत पण एकदम कवळे कवळे आहेत. तर आता पुन्हा जाऊया करवंद खात खात. फक्त जाताना ते कोंबडी पकडा म्हणजे झाला.
हा?
जाताना त्या कुत्र्यांना सांग कोंबडी पकडा म्हणजे झाला.
काय?
शेष ओके, आपली फेरी फुकट गेली ना.
नुसतं काय? दुसरीकडे आहे.
दुसरीकडे कुठं आहे रे? माहिती आहे?
आले.
ही जांभूळ कुठे कुठे आहेत?
इथं इथं आहे, इथं.
हो, आराव कसं काय?
इथं. इथं वर. हा.
आले पण बारीक बारीक आहेत कुठे कुठे.
मम्मी इकडे हरड्या काय असा.
कुठं आहे तिकडं?
हे बघ वर.
चांगले आहेत.
हम्म.
चांगलं आहे, गोड आहे. आम्ही पण खातो.
मी कच्चा घेतला तर जास्त नव्हता गोड.
वा, मस्त आहे.
मगाशी मी खाल्ला तो कडवट कडवट नुसता होता.
आता पाऊस पडून गेला ना की मग एवढं करवंद एकदम बेकार होतात. हा बघ सगळं काय कोंबड्याने उचकलंय. हा बघ सगळं उचकलंय इकडे.
भारी वाटतं एकदम.
चल. हे बघ काय कर, म्हणजे करवंद आहेत, ठीक आहेत, पण थोडीफार आहेत.
हम्म?
थोडीफार आहेत. गोड आहे.
हम्म.
त्या मंडळी करवंद खायला.
काय काय काढू?
करवंद असं गोड आहेत. लाल लाल. अगं त्याची सायकल आणली असती तर इकडून आपण बसून गेलो असतो. मग टायर कधी आणणार आहे?
आता आणायचे आज.
दापोलीत मी दिसली ना.
चल मग एक दिवस माझ्याबरोबर शाळेत दापोली.
कधी?
कधीतरी जाऊ.
टायरच्या आतमध्येच त्या टोपा भेटतात.
टूप वेगळी भेटते.
मग तूप
500-600 रुपये तरी पण खर्च येईल तुला टायर सगळं.
एक टायर 500 ना?
हा पण एकदम उतार आहे.
दोन टायर. मग एकच टायर घ्यायचं.
सरकतायत ना पाय.
एक टायर चांगला आहे. आधी बघतो पाठाड्यात.
मग 1000 रुपये खर्च येईल.
पाठाड्यात चांगला असला.
ब्रेक वड्या, टायर, ट्यूब.
नाही, ब्रेक आहे फक्त.
मग
ब्रेक पुढचा पण नाही टाकायला लागणार. फक्त ना तो असा होल असतो बघ, त्याच्यात ती तार तुटली ती टाकायची. तार लय मोठी आहे. ती टाकली तर झालं. आपण खोल खोल पाणी आहे पण तो खोलतच नाही, गच्च झालाय लय.
घेतोयस अंडी?
व्हिडिओ किती
अंडी घेतोयस? मग काय करतोयस? काय करू? कशाला?
ते तो मारून.
अंड्यानं
कुठं टॉर्च मारून गेले. चला जरा पाते टाकून
ताजी आहेत अंडी.
हो.
कधी आत्ताच बसायला लागले?
नको टाकू वर पाटते थांब यार भाव.
वर नाही.
ती येणार नाही मग सगळ्या परत बसाय.
हा
ती येणार नाही परत बसायला. चला,
नाही, इतकं टाकून ठेवतो तुम्हाला बसायला दिसायला येतो.
नाही दिसणार कुणाला. चल. अंडी मोठी आहेत पण तनू.
हो, मोठी ते सात अंडी घालतात ना तसले.
हा मोठी होती कोंबडी, तूच बघितलीस. आम्हाला मागत होतो.
ते
तांबड्या कलर ते बहुतेक अशी मला वाटली.
मला फक्त कुत्रा धावताना दिसला, बाकी काय दिसला नाही.
तांबड्या कलर बाबा आमच्या बघ किती आहेत बघ.
पुढच्या वर्षी होतील, लक्षात ठेव.
त्या चुकून जातील ना तर जाडे होतील लय. झाड
आंब्याचा बुंदा बघ केवढा आहे तो.
हा.
आंब्याचा बुंदा.
पण ह्याच्यावर चढायला येऊ शकतो तो. आपल्या स्टॉपच्या खालचा केवढा आहे हे बघ केवढे.
केवढा आंबा आ
केलं.
कलम बारीक आहेत पण चल आता जाताना दाखवतो तुला.
देवी कधी येते?
हे बघ इथं वरतीच करवंद. हे बघ. पियाले पाणी.
म्हणतो हाल बरं पण बारीक आहे.
बारीक आहेत.
बाटल्या लावा येतो.
राहू दे.
काय करतो? बारीक आहेत सगळे. टाक टाक आतमध्ये दोघांना पण. <laughs> परत परत. <laughs> तेजी शाप कोलबी होते, तो पण आला बघ. मना मना पण दादा, दादा मना पण. मासं बरंच आहेत पण. हे साप बघ, साप बघ कसला. काय रे खाल्ला ना त्यान?
काहीतरी मासे खाल्ला.
मासे पकडला ना त्याने?
हा. तिथं.
हो, आतमध्ये कसला आला तो बाहेर.
हे आहे, होय.
पाण्यात केवढं झालं, माशांना जागा नाही होय.
ते बघ, ते हात टाकला तर मासा असं येतील.
काय हात टाकला की साप येला आता. चला.
लोक कसं एकदा तिथं पाणी पित होतं तिथं.
हा.
न्यायचं ना तिथं.
आणि साप आला.
आणि आतमध्ये साप बसलेला.
ए, चल इथून खाली. आम्ही जेव्हा सोक्या तुझ्या एवढं होतो ना, तेव्हा इकडे एक पान पण नाही दिसायचा. आणि आता बघ किती पातेर झालाय तो. हा, सगळी शेती करायची ना तेव्हा, तर सगळी पातेर शेतीला जायची. फक्त पहिला कोणतरी क्वचितच एखाद दुसरा असायचा जे शेती नाही करायचे. आणि आता उलटा झालाय, क्वचितच काही जण आहेत जे शेती करतात, आपली चार पाच मोजकी घरं. इकडे पण शेती असायची. हा, पाणी असायचं, पण तेव्हा व्हल वगैरे व्यवस्थित साफ असायचे ना, त्या व्हलान पाणी जायचा. हे बघ, हे सरळ उभे गेले ते आपलेत कलम.
चढशील? चला. आलेला यंदा आहेत ना, ते सरळ उभेच्या उभे गेले, त्यामुळे भीती वाटते आता, कोण काढतच नाही. चला चला. हे सगळे वांदरांनी खाल्लेले आंबे कलमाचे. हा आमचा कलम आहे, सरळ उंच गेलंय. काढायला आंबे भीती वाटते. पिकलाय ना, मग आवाज असा येतोय तो. त्या फणसावर बघा, सगळ्या राशीन फणस झालेत.
कुठला पिकला आणि कुठला कच्चा शोध नाही लागणार.
तेलही गेलं, तुपही गेलं, अशी काहीशी आमची अवस्था झाली. आम्हाला ना जांभळं भेटली ना जास्त करवंद. आणि करवंद होती पण आता पाऊस पडल्यामुळे तीसुद्धा अशी खराब झाली. तर मंडळी, बाकी जर तुम्ही व्हिडिओ बघितले आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी ताई आहे ना, ती चंद्रशेखरची मम्मी आहे आणि आता मे महिन्याच्या एकदम शेवटला तरव करते आणि खास ती कल्याणवरून ना, डोंबिवलीवरून आले तरव करायला.
डोंबिवलीवरून.
तर अशी होती आजची ही व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Okay, bye bye कर.
Bye bye.
हावऱ्यासारखे आलात तर वाटणीला, जीभ काळी करायला आलात तर अजिबात नाही. आता बोलले आम्हाला नको. हा हा, सोके द्यायचे ना त्यांना, जांभळं द्यायची नाही. श्लोक श्लोक बोलला म्हणजे झाला. जांभळं हे दुसऱ्याने दिलेली, आमच्या तर वाटणीला काय भेटलं नाही, पण ही दुसऱ्याने दिलेली खातो.
खरंच भेटली?
मग आम्ही काय खोटं बोलता?
श्लोक नाही बोलला.
हे काय?
हे तू तिकडून नाही. एक बस झाला.